ठिकाणी सर्वप्रथम आपल्या आदरणीय अशोकजी उईके साहेबांना धन्यवाद द्यावं असं वाटतंय की जेव्हापासून त्यांच्याकडे या राज्याची आदिवासी समाजाची सूत्र दिली, त्यांनी कामाला सुरुवात केली, खऱ्या अर्थाने आज आदिवासी समाजाला सर्वसामान्य लोकांपर्यंत त्या ठिकाणी त्यांना न्याय मिळताना दिसतोय, आदिवासींचे प्रश्न सुटताना दिसत आहेत आणि आदिवासींचा विकास खऱ्या अर्थाने या ठिकाणी झाल्याशिवाय राहणार नाही अशा प्रकारे, कारण मी त्यांच्या जो सोबतीला काम करतोय आणि म्हणून मी बघतोय, त्यामुळे नक्कीच खऱ्या अर्थाने आपल्या समाजाचा विकास होईल. मित्रांनो, आज आपल्या देशाचे आदरणीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदीजींनी ज्या पद्धतीने आपल्या समाज पुढे येण्यासाठी ज्या पद्धतीने त्यांनी पाऊल उचलली आहे, आपल्या समाजाचा मान सन्मान केला, आजपर्यंत कुणी विचार केला नव्हता आदिवासी समाजाचा. आपल्या समाजाच्या राष्ट्रपती आदरणीय द्रौपदीताई मुर्मूंना त्या ठिकाणी राष्ट्रपती केलं. आजपर्यंत 60 वर्ष या ठिकाणी इतरांनी राज्य केलं, पण आपल्या समाजाचा बहुमान नाही केला. तो बहुमान आदरणीय नरेंद्रभाईंनी केला. मंत्रिमंडळामध्ये चुकून कुठे कुणीतरी एखादा आपल्या आदिवासी समाजाचा मंत्री दिसायचा, परंतु आदरणीय नरेंद्रभाईंनी त्या ठिकाणी मागच्या याच्या वेळेस 8 खासदारांना, आदिवासी खासदारांना मंत्रिमंडळात घेतलं, सन्मान केला. मित्रांनो, मी चरित्र सांगणार नाही. भगवान बिरसा मुंडा साहेबांची 150वी जयंती आहे, त्या निमित्ताने आपल्या समाजाचा बहुमान झाला. त्या ठिकाणी आपल्या 5000 गावामध्ये संयोजक नेमले. कशासाठी नेमले? तर आपल्या गावाचा विकास करायचा आहे. आदरणीय काळकर साहेबांनी सांगितलं, अनेक योजना घेऊन त्या ठिकाणी ज्या ज्या काय अडचणी आहेत आदिवासी समाजाच्या, त्या सोडवण्याच्या दृष्टीने त्यांनी आपला बहुमान केला आणि तेच तुम्ही सगळे आहात आणि ते प्रशिक्षण घेण्यासाठी तुमच्यासाठीच ही कार्यशाळा आहे. मित्रांनो, तुम्ही या समाजाचे पाईक आहात, तुम्हालाच का हेरलं?
तुमचीच का निवड झाली? तर तुमच्या मनामध्ये या समाजाविषयी काम करण्याची तुमच्यात गुणवत्ता आहे, तुमचा विचार आहे, म्हणून विचारपूर्वक या ठिकाणी तुमची निवड केलेली आहे. आणि म्हणून मित्रांनो, मी तुम्हाला सांगतो की या ठिकाणी जी जी जबाबदारी आपल्यावर दिलेली आहे ती स्वीकारलेली आहे असं समजून खऱ्या अर्थाने जो आपला सन्मान दिलेला आहे किंवा ही योजना आणली उईके साहेबांनी, ही योजना जर सार्थक करायची असेल, ती यशस्वी करायची असेल तर तुम्हाला काम करावं लागेल, मेहनत करावी लागेल, तर आणि तरच आपल्या समाजाचा विकास होईल. नाही तर आजपर्यंत आदिवासी समाजाचा विकास करायच्या अनेक घोषणा झाल्या, आपली माथी फिरवली जातात. निवडणूक आली की आपल्याला सांगितलं जातं, काय सांगितलं जातं? आता संविधान बदलेल, नोकऱ्या जातील, धनगर येतील, आणखीन कुणी येतील, आपल्याला भडकवलं जातं. एवढंच काम आपले विरोधक करत असतात. आणि म्हणून गावागावात जाऊन आपल्याला आपलं जे काम आहे हे काम सांगितलं पाहिजे. सरकार आपल्यासाठी काय काय करतंय हे सांगितलं पाहिजे. आणि आपल्याला या ठिकाणी आपला आणखीन दुसरा सन्मान केला व आजपर्यंत कुणाच्या लक्षात नाही आलं, या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती व्हायची, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती व्हायची, पण आदिवासी समाज, आदिवासी संत दुर्लक्षित होता. त्या ठिकाणी आदरणीय नरेंद्र भाईंनी या ठिकाणी 15 नोव्हेंबर हा ही दिवस बिरसा मुंडाजींचा या ठिकाणी जयंती म्हणून त्या ठिकाणी घोषित केला आणि त्याबद्दल जोरदार टाळ्या वाजवून या ठिकाणी नरेंद्रभाईंचं कौतुक करावं वाटतं. आणि म्हणून माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की आपल्या समाजामध्ये विष पेरलं जातं, 9 ऑगस्ट, 9 ऑगस्ट, 9 ऑगस्ट, 9 ऑगस्ट नाही तर आपल्याला यापुढे आपल्याला जे करायचं आहे ते 15 नोव्हेंबर हीच आपली जयंती आहे आणि त्या दिवशी आदिवासी समाज त्या ठिकाणी आला पाहिजे. आपल्या भगवान बिरसा मुंडा हे आपला देव आहे. प्रत्येक गावामध्ये भगवान बिरसा मुंडांची मंदिरं उभी राहिली पाहिजेत, तर आणि तरच आपला समाज पेटेल, आपला समाज पुढे जाईल. एवढीच तुम्हाला विनंती करून मी माझ्या वाणीला विराम देतो. जय हिंद, जय आदिवासी, भगवान बिरसा मुंडा की
जय.